त्याच्यानंतर पाच सात पाच सात, बाकी गटर फाटले हे ते आपण कोणाच पासून देत नाही. पण बाकी आपले हेले ठेवायचा बांधा बोला म्हणून आता याचं जमून जाईल.
तुला काय पाहिजे?
फोटो व्हिडिओ काढले असते ना काका, तर आपल्याला हे करावं लागेल ना, ठेवावं लागेल ना.
नागरिकांनी 100 मीटर एरियामध्ये आपले वाहन असतील तर ते वाहन काढून घ्यावे व आपण स्वतःही 100 मीटर एरियात कुणालाही थांबायची परवानगी नाही. सर्व नागरिकांना सूचना आहे, आपण 100 मीटरच्या आत बाहेर जावे. ज्यांच्याकडे निवडणूक आयोगाचे पासेस दिलेले आहेत त्यांनी पास घेऊन पुढील कामे करावेत, अन्यथा इतर कोणी 100 मीटरमध्ये थांबू नये.
मतमोजणी संदर्भात कोणतेही प्रतिनिधी असल्यास त्यांनी आतमध्ये प्रवेश करायचा आहे. मतमोजणी संदर्भात कोणतेही प्रतिनिधी बाहेर असल्यास त्यांनी आतमध्ये प्रवेश करायचा आहे. मतमोजणीला सुरुवात होत आहे.
20 नोव्हेंबरला मतदान प्रक्रिया एकदम शांततेत पार पडली आणि आता आपण सध्या स्थितीत उभा आहे परतवाडा शहराच्या कल्याण मंडपम येथे. कल्याण मंडपम येथून कोणता उमेदवार निवडून येईल आपण हे बघूया. आता काही क्षणातच मतमोजणीला सुरुवात होणार आहे, तसे पोस्टलचे कामकाज सुरू झालेले आहे. कॅमेरामन अजय स्वामी, मोनी, City News Paratwada.